शेतकरी मित्रांनो, आता हे तीन नोजल लान्स मी याला जोडून घेतले. हे कशा पद्धतीचं प्रेशर देतो तुम्हाला दाखवतोय. एक बटन मी चालू करतोय पंपाचं, बघू शकता प्रेशर तुम्ही, हे बघा तुम्हाला कसं दिसतं व्हिडिओमध्ये काय सांगता येत नाही, पण अशा पद्धतीचं हे बघा जबरदस्त असं प्रेशर तुम्हाला फवारणी करण्यासाठी काहीही फवारू शकता. एका मोटरवर हे प्रेशर आहे, दुसरं बघू शकता तुम्ही, दुसऱ्या मोटरचं बघू शकता, हे प्रेशर बघू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती की कृषी मंथनचा डायमंड पंप कधी लॉन्च होणार, तर तो आता लॉन्च झालेला आहे. आपल्या सर्वांची प्रतीक्षा संपलेली आहे, ज्याला आपण डबल मोटर बॅटरी पंप म्हणतो. भरपूर शेतकरी त्याला डबल बॅटरी पंप असं सुद्धा म्हणतात. तर कृषी मंथनचा डायमंड पंप आता लॉन्च झाला आहे. हा डायमंड शेपमध्ये असल्यामुळे याला डायमंड नाव आपण दिलेलं आहे. पंपासोबत भरपूर सारं साहित्य आपण देतोय, जे की कोणत्याच पंपासोबत येत नाही, असं युनिक नोझल पण आपण देतोय. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, या पंपाबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. याचं प्रेशर दाखवणार आहे, याची किंमत सांगणार आहे आणि हा पंप तुम्ही घर बसल्यासुद्धा मागवू शकता, ते कसं मागवायचं ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येने जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती सहा लाख अकरा हजार शेतकरी आपल्यासोबत जुळलेले आहेत, त्याबद्दल खरंच सर्वांचं खूप खूप मनापासून आभार. आणि आज मी तुम्हाला दाखवतोय हा कृषी मंथनचा डायमंड पंप, ज्याला डबल मोटर बॅटरी पंप म्हणतात किंवा गावाकडचे शेतकरी आपली डबल बॅटरी पंप असं म्हणतात. हाय प्रेशरचा हा पंप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पूर्ण माहिती याच्याबद्दलची आपण बघू. आता हा पंप आहे मित्रांनो डबल मोटर बॅटरी पंप. याच्यामध्ये बारा व्होल्ट बारा एम्पियरची डबल मोटर, बारा व्होल्ट बारा एम्पियरची बॅटरी याच्यामध्ये लावण्यात आलेली आहे. डबल मोटर आहेत, कॉपर वाइंडिंगच्या दोन मोटर याच्यामध्ये आहेत, ज्या की कॉपर वाइंडिंगपासून बनलेल्या आहेत. कॉपर वाइंडिंगच्या असल्यामुळे मोटर जळणे किंवा खराब होण्याच्या अजिबात चान्सेस नसतात. हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कॉपर वाइंडिंगच्या दोन याच्यामध्ये मोटर आपण दिलेल्या आहेत. दोनशे वीस पी एस आय प्रेशर याचा आहे. दोनशे वीस पी एस आयचे प्रेशरच्या मोटर असल्यामुळे काय की जबरदस्त अशा प्रकारचं प्रेशर आपल्याला याच्यामध्ये मिळतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना शेतामध्ये आपल्याला पावसामध्ये फवारणी करण्यासाठी जावं लागतं किंवा शेतात आपण पंप घेऊन जातो. पावसाचं पाणी जर या बटनमध्ये गेलं तर हे इथले जे बटन आहेत हे खराब होतात किंवा शॉर्ट सर्किट होऊन हे बटन चालत नाहीत. याच्यासाठी हे बटन झाकण्यासाठी सुद्धा आपण एक कव्हर दिलेला आहे. जर यदा कदाचित पंपामधून जरी पाणी पडलं तर त्या बटनावर जाऊ नये आणि आपला पंपाचे बटन खराब होऊ नये यासाठी हे पंप झा बटन झाकण्यासाठी सुद्धा एक सॉकेट असा अशा पद्धतीचे एक झाकण आपण इथं दिलेलं आहे. अशा पद्धतीचं आहे. या पंपासोबत सामान काय काय येतं ते तुम्हाला एकदा सर्वप्रथम दाखवतोय, कारण या पंपासोबत जे सामान येतं ते इतर पंपासोबत मिळत नाही. बघू शकता या पंपासोबत अशा चांगल्या उच्च दर्जाचे असे बेल्ट आपल्याला मिळतात, जे की आपल्या खांद्यांना चांगल्या प्रकारची सुरक्षितता देतात. असे उच्च दर्जाचे बेल्ट याच्यासोबत आहेत. या पंपासोबत एक क्लच तुम्हाला मिळतो, बघू शकता अशा पद्धतीचा.
एक गन मिळते तुम्हाला. ही गन कशा कामासाठी येते, जर आपल्याकडे एखादी फळबाग असेल, वीस फुटावर उंच फवारणी करण्यासाठी, या फळबागेवर फवारणी करण्यासाठी या गनचा आपण वापर करू शकतो. यदा कदाचित कोणाच्या घरी फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, म्हणजे मोटरसायकल आपण ज्याला म्हणतो, ती मोटरसायकल धुण्यासाठी सुद्धा या गनचा वापर केला जातो. ही सुद्धा गन आपण याच्यासोबत देतोय. बघू शकता वन पॉईंट सेवन एम्पियरचं फास्ट चार्जर, ऑटोकट चार्जर आहे या पंपासोबत मित्रांनो. हे ऑटोकट म्हणजे काय की हा पंप जर फुल झाला तर फुल झाल्याच्या नंतर हा चार्जर जे आहे पंपाला पुढं चार्ज करत नाही, तिथं सोडून देतो. कारण काय की मार्केटमध्ये आपण जे पंप घेतो तर त्या पंपाचे जे चार्जर असतात ते कंटिन्यू एकदा जर चार्जिंगला लावले तर कंटिन्यू पंपाची बॅटरी ती चार्जिंग होत राहते आणि नंतर कालांतराने त्या पंपाची बॅटरी खराब होते, पण चार्जर तिला काय चार्ज करणं सोडत नाही. तर हा ऑटोकट चार्जर देतोय. रात्रीच्या वेळी जर आपण शेतामध्ये असेल किंवा घरामध्ये असेल, पंप जर चार्जिंगला लावला आणि आपण झोपी गेलो तर रात्री जेव्हा पंपाची बॅटरी फुल होईल तेव्हा हे जे चार्जर आहे या पंपाला चार्जिंग करण्यापासून वाचवतं. जसे आपले मोबाईलचे चार्जर असतात त्या पद्धतीमध्ये ऑटोकट चार्जर या पंपासोबत आहे. याच्यासोबत मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे स्टेनलेस स्टीलची लान्स आपण देतोय. थ्री नोजल लान्स आहे, बघू शकता. या थ्री नोजल लान्सचा वापर आपण सोयाबीन असेल, कुठं कापूस असेल किंवा कोणतंही पीक तुमच्याकडे असेल, मका असेल, भात असेल तर त्याच्यावर फवारणीसाठी आपण करू शकतो. तणनाशक फवारणी करायची असेल तरी करू शकतो, कीटकनाशक फवारणी करायची असेल तरीही करू शकतो. ही स्टेनलेस स्टीलची लान्स देतोय, त्याला एक एक्सटेन्शन लान्स आपण सोबत देतोय, म्हणजे त्याला लांब करण्यासाठी सुद्धा एक लान्स देतोय, जेणेकरून आपण पाच सहा फुटापर्यंत लांब फवारणी या लान्सला जोडून असं आपण ही लान्स इथं कनेक्ट करायची असते. ते समोर मी तुम्हाला दाखवेन. असं फवारणी आपल्याला याच्या सहाय्यतानं आपण करू शकतो. याच्यासोबतच याला जोडण्यासाठी हे कनेक्टर देतोय. हे कनेक्टर या लान्सला पण जोडता येतं आणि ही जी गन आहे या गनला सुद्धा जोडता येतं. असं हे कनेक्टर या पंपासोबत आपण देतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्या पुढे एक एक्सटेन्शन लान्स मी तुम्हाला देतो. ही एक्सटेन्शन लान्स कुठल्या कामाला येते, तर ही लान्स जी आहे मित्रांनो ही आपण हे अशी कमी जास्त करू शकतो फवारणीसाठी. हे बघू शकता, अशी ही लान्स अशी वायर पण निघते, इथं कनेक्ट करून आपण याला कमी जास्त करू शकतो. हे जे टोपीचं नोजल आहे मित्रांनो हे याच्यावरती लावू शकतो, कारण शेतकऱ्यांचं सर्वात लाडकं म्हणलं तर हे टोपीचं नोजल असतं. हे सुद्धा आपण याच्यासोबत देतो की हे टोपीचं नोजल याच्यावर आपण जोडून कोणत्याही पिकावर फवारणी करू शकतो. हे टोपीचं नोजल पण येतं आणि इतर दोन प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे दोन नोजल हे सुद्धा आपण या पंपासोबत देतोय मित्रांनो. अशा पद्धतीचे नोजल पण याच्यामध्ये आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यासोबत एक फिल्टर पण देतोय. जर आपलं पाणी गढूळ असेल किंवा काळी कचरा असेल तर पाणी आपल्या पंपामध्ये साफ चाळून जावं त्याच्यासाठी एक फिल्टर पण आपण याच्यासोबत देतोय. एक चांगल्या प्रकारची उच्च दर्जाची नळी ही सुद्धा आपण या पंपासोबत देतो. सर्वात महत्त्वाचं शेती म्हणलं की आपण शेतामध्ये जाणार, कुठं झोपणार किंवा अंधार शेतकऱ्याच्या कुठे एखाद्या घरामध्ये असेल तर त्याला घराला उजेड करण्यासाठी एक अशा पद्धतीचा मोठा पंधरा फूट केबल असणारा मित्रांनो बल्ब, हे बघू शकता, याला अशा पद्धतीचा पंधरा फूट केबल आहे, सोबत इथं घडी केलेला आहे. आणि हे नऊ वॅटचा एल ई डी बल्ब या पंपासोबत सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता, याला एक बटन चालू बंद करण्याची सिस्टीम पण आहे. इथं बटन आहे, चालू बंद करून तुम्ही तुमच्या घराला असेल, गोठ्याला असेल रात्रभर उजेड या पंपाच्या सहाय्यावर करू शकता. कारण शेतकऱ्यांच्या घरामध्ये इन्व्हर्टर नसतं, तिथं आपण हा बल्ब वापरून आपल्या पंपाला आपल्या घरामध्ये उजेड करण्यासाठी वापरू शकतो. आणि कधी कधी काय होतं की आपल्या शेतामध्ये पीक नसतं आणि त्यानंतर आपण काय करतो, दोन तीन महिने पंपाचा वापर बंद करतो, त्यामुळे काय होतं बॅटऱ्या खराब होतात. तर अशा परिस्थितीत बॅटऱ्या खराब होऊ नये त्याच्यासाठी सुद्धा आपण या बल्बचा वापर करून आपली बॅटरी ही ती कंटिन्यू चालू ठेवू शकतो. तर अशा पद्धतीचा बल्ब पंधरा फूट केबलसोबत या पंपासोबत देतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जादूचं एक नोझल देतोय, कारण हे नोझल सध्या सगळ्यात जास्त प्रचलित आहे मित्रांनो तणनाशकसाठी. कारण आता जर बघितलं तुम्ही तर महाराष्ट्रामध्ये सतत जवळपास मागच्या वीस दिवसापासून पाऊस होता आणि जिथं आपल्याला आपल्याला निंदणी करायची किंवा खुरपणी करायची होती किंवा वखरणी करायची होती तिथं शेतकऱ्यांची कपाशी असेल, हळद असेल, इतर कोणत्याही पिकामध्ये खुरपणी काही करणं झालं नाही. तिथं अशा पद्धतीचे एक बारीक नॅनो नोझल याला मी म्हणत असतो, हे नॅनो नोझल या पंपासोबत देतोय, जे की आपण या पंपाला जर जोडलं तर आपण खालच्या खाली तणांना फवारणी करू शकतो. ते तणनाशक आहे किंवा आपण जे एखादं मिरा एकत्तर म्हणा, राऊंडअप म्हणा, जर आपण फवारणी केलं तर त्या पिकावर ते औषध उडून जाऊ देणार नाही. जसं की या या नोझलचं कसं असतं की आपण फवारणी केलं ते औषध उडतं, पण या नोझलच्या सहाय्याने हे टोपीचं नॅनो नोझल आहे, त्यामुळे एक तर औषधाची बचत करणार. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण बघितलं असेल की ड्रोन आता आलेत फवारणी करण्यासाठी, तर ड्रोन टाईपमध्ये बारीक नोझलचा याचा धुवा होतो आणि बारीक आपल्या प याने आपल्या कुठल्याही तणावर आपण फवारणी करू शकतो आणि औषधाची बचत सुद्धा होते. अशा पद्धतीचं नॅनो नोझल सुद्धा या पंपासोबत देतोय. शेतकरी मित्रांनो, हा जो पंप आहे हा व्हर्जिन प्लास्टिकपासून बनवण्यात आलेला आहे. व्हर्जिन प्लास्टिक म्हणजे काय की हा पंप याचं जे प्लास्टिक जेव्हा तयार झालं त्यापासून हा पंप तयार करण्यात आला. आपण जे मार्केटमधून जे प्लास्टिक आणतो तर ते प्लास्टिक आपण जे भंगार विकतो किंवा प्लास्टिक विकतो त्याचे प्रोसेस होऊन ते पंप बनवलेले असतात, त्यामुळं ते पंप लगेच आपण शेतामध्ये नेले की कालांतराने पांढरे पडतात, खराब होतात, त्याचे तुकडे पडतात, चिरा पडतात. पण हे व्हर्जिन प्लास्टिक असल्यामुळं आपल्याला तशा कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. पंप भरलेला पंप जरी पाठीहून खाली पडला तरी हा पंप फुटत वगैरे नाही, कारण हा व्हर्जिन प्लास्टिकपासून बनवलेला आहे. तर असा हा पंप आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पंप तुम्ही घरबसल्या सुद्धा मागवू शकता. मागवण्यासाठी काय करायचंय, खाली एक मोबाईल नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर व्हॉट्सअपला तो नंबर आहे. आता या पंपाची मी तुम्हाला किंमत सांगून घेतोय. हा जो पंप आहे डबल मोटर बॅटरी पंप, या पंपाची किंमत आहे मित्रांनो चार हजार पाचशे रुपये आणि हा पंप तुम्ही घरबसल्या सुद्धा मागवू शकता. चार हजार पाचशे रुपये किंमत आहे. ज्या शेतकऱ्यांना कॅश ऑन डिलिव्हरी मागवायचं म्हणजे घरी आल्याच्या नंतर पैसे द्यायचे असतील त्यांना याच्यासाठी दोनशे रुपयाचं बुकिंग पेमेंट करावं लागेल आणि पंप जेव्हा त्यांच्या घरी येईल किंवा कुरिअरने वगैरे त्यांच्या जवळ येईल तिथं आल्याच्या नंतर त्यांना चार हजार तीनशे रुपये देऊन हा पंप सोडवून घ्यायचा आहे. आणि एक विशेष ऑफर याच्यावर आपण ठेवलेली आहे, जे शेतकरी मित्र हा व्हिडिओ बघून आत्ताच्या आत्ता हा पंप घेतील आणि या पंपाचं ऑनलाईन पद्धतीने पूर्ण पेमेंट करतील म्हणजे आत्ताच्या आत्ता, तर हा पंप तुम्ही बुकिंग केल्याच्या नंतर डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट जर कराल तर याच्यावर तुम्हाला तीनशे रुपयांचा डिस्काउंट मिळून पंप तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो चार हजार दोनशे रुपयाला, तेही घरपोच, येण्या जाण्याचा किंवा डिलिव्हरीचा एकही रुपया लागणार नाही. जे शेतकरी ऑनलाईन पेमेंट करतील त्यांना तीनशे रुपये डिस्काउंट मिळून पंप मिळेल चार हजार दोनशे रुपयाला जे शेतकरी कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये मागवतील, ज्यांना घरी आल्यावर पैसे द्यायचे त्यांना चार हजार पाचशे रुपयाला पडेल. आता दोनशे रुपयाचं बुकिंग करायचं आहे, घरी आल्यावर चार हजार तीनशे रुपये देऊन आपला पंप सोडवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा हा पंप आहे मित्रांनो. भरपूर शेतकरी मित्र म्हणतील की ऑनलाईन पेमेंट केलं तर तुम्ही पाठवता का न पाठवता, याचं काय खरं आहे. तुम्ही आज जिथं व्हिडिओ बघत आहात तिथं जर लक्ष केलं तर खाली सहा लाख अकरा हजार लोक आपले रोज व्हिडिओ बघतात आणि चार कोटीच्या वरती आपले व्ह्युअर्स आहेत महाराष्ट्रामधले. त्यामुळे तुमचे पैसे कुठं बुडतील किंवा वाया जातील अशी अजिबात चिंता करू नका. मागच्या सात आठ वर्षापासून आपण शेतकऱ्यांना फवारणीचे पंप, ताडपत्रे, औषधं, बियाणं हे घरपोच देत असतो. त्यामुळं तुम्ही बिनधास्तपणे ऑर्डर करू शकता, घरबसल्या हे पंप मागवू शकता. आता तुम्हाला खाली नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. नाही फोन लागला तर व्हॉट्सअपला त्या मेसेज नंबरला मेसेज करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि कृषी मंथनचा डायमंड पंप पाहिजे असा मेसेज करायचा आहे आणि हे पंप तुम्हाला घरबसल्या पाठवून देऊ. अशा पद्धतीचे एक हा पंप घरबसल्या तुम्ही मागवू शकता. आता या पंपाचं मी तुम्हाला प्रेशर दाखवून घेतो. शेतकरी मित्रांनो, आता हे तीन नोजल लान्स मी याला जोडून घेतले. हे कशा पद्धतीचं प्रेशर देतो तुम्हाला दाखवतोय. एक बटन मी चालू करतोय पंपाचं, बघू शकता प्रेशर तुम्ही. हे बघा, तुम्हाला कसं दिसतं व्हिडिओमध्ये काय सांगता येत नाही, पण अशा पद्धतीचं हे बघा जबरदस्त असं प्रेशर तुम्हाला फवारणी करण्यासाठी काहीही फवारू शकता. एका मोटरवर हे प्रेशर आहे. दुसरं बघू शकता तुम्ही, दुसऱ्या मोटरचं बघू शकता, हे प्रेशर बघू शकता. दिसतंय का तुम्हाला व्हिडिओमध्ये? बघू शकता अशा पद्धतीचं. आता हे तुम्ही म्हणसाल की पंपाने हे गर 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 केल्यावर का होतंय, पंपाचं पुढचं ह्या मोटर ऑटो कट आहेत पंपामध्ये, त्यामुळे जर पुढच्या नोजलमध्ये कुठं कचरा वगैरे काही अटकलं तर पंप घरघर करू शकतो. त्याची काळजी अजिबात करायची गरज नाही, कारण प्रेशर फुल आहे. बघू शकता, हे बघा प्रेशर एकदम जबरदस्त असं प्रेशर मिळतं तुम्हाला. हे असं आपण काही फवारणी करू शकतो. हे बघा, हे बघा, हे बघू शकता, हे बघून घ्या. शेतकरी मित्रांच्या सर्वांचं लाडका असं हे टोपीचं नोजल या पंपासोबत देतोय. एक पंप मोटरवर त्याचं प्रेशर बघून घ्या, हे असं जबरदस्त प्रेशर. आणि दुसरी मोटर मी चालू करतोय, बघा याचं प्रेशर एकदम जबरदस्त. हे बघा, अशी फवारणी करण्यासाठी तुम्हाला, हे बघा एकदम जबरदस्त अशी फवारणी करण्यासाठी हे टोपीचं नोजल. हे बघा प्रेशर, नाद खुळा करणारा प्रेशर पंपासोबत देतोय. हे बघा मित्रांनो, ज्या नोजलचा मी उल्लेख केला होता हे नॅनो नोजल, जेव्हा बारीक फवारणी करण्यासाठी मी तुम्हाला देतोय, ज्याला तणनाशक फवारायचं असेल तरी फवारू शकता किंवा एखाद्या पिकावर आपल्याला बारीक कमी पाण्यामध्ये फवारणी करायची असेल तर करू शकता. तर मी या पंपाचा अगोदर तुम्हाला या नोजलचं प्रेशर दाखवतोय. बघा, जास्त मी जेव्हा उन्हामध्ये याला धरतोय तेव्हा तुम्हाला याचं पाणी पाहायला मिळत असेल. आता आपण याने अशीही फवारणी करायची असेल तरी करू शकतो. अशा पद्धतीमध्ये खाली आपल्याला अशी फवारणी करायची असेल तरी करू शकतो. आणि आपल्याला जर एखाद्या याच्यामध्ये तणनाशक फवारायचं असेल आपल्या उभ्या पिकामध्ये तर आपण याचा सहायतानं फवारणी कशी करू शकतो. आता मी हे नोजल चालू केले, तुम्हाला कुठं पाणी दिसतंय का? हे बघा, वरी केलं दिसत असेल. हे बघा, आता बघा, आता हे असं खालून चालणार, अजिबात आपल्या पिकाला सुद्धा माहीत होणार नाही की आपल्याजवळ तणनाशक फवारणी केली. आता इथं मी दगड मांडलाय, या दगडावर बघू शकता तुम्हाला लगेच हे बघा दगड ओला झालाय पूर्ण, एकदा असा फिरवलं की ओला, म्हणजे लक्षात येते की इथं पाणी पडणं चालू आहे, पण तुम्हाला कॅमेऱ्यात अजिबात दिसत नसेल. खालच्या खालूनच आपण अशा पद्धतीनं फवारणी करू शकतो. तर हे नोझल सुद्धा सोबत देतो या पंपाच्या. शेतकरी मित्रांनो, या पंपासोबत एक ॲडजस्टेबल नोझल सुद्धा मी तुम्हाला सोबत देतोय. बघू शकता याचं प्रेशर सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. एक मोटर चालू करतोय. अशा पद्धतीने जर तुम्हाला कुठं उंच झाडावर याच्यावर फवारणी करायची असेल तरी हे मदत करू शकतं. दुसरी मोटर चालू करतोय, बघू शकता प्रेशर. अशी फवारणी करायची असेल तरी आपण याच्या सहाय्यानं अशा पद्धतीने सुद्धा पाच फूट इकडं पाच फूट तिकडं अशी फवारणी करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे हे ॲडजस्टेबल असल्यामुळं आता याचं लांब पाणी तुम्हाला जाताना दिसत असेल. आता मी बघा याला बारीक करतो, हे असं टाईट करायचं, पुढचं समोरचं जे तोंड आहे ना हे असं फिरवलं की बघा बारीक धुवा, हे हे नाद खुळा, हे बघून घे बारीक धुवा, हे असं फवारणी करायचं. तर मित्रांनो, आपल्याकडे जर उंच फळबाग असेल किंवा आपल्याला घरी गाडी धुवायची असेल तर अशा पद्धतीची गन आपण सोबत देतो. याचं प्रेशर दाखवतोय, बघू शकता. अशा पद्धतीनं वीस फुटापर्यंत आपण झाडावर उंच फवारणी करू शकतो. आता एक मोटर मी चालू केली तुम्हाला याची, आता दुसरी चालू करतो, बघून घ्या. अशा पद्धतीनं आपण आपले फळबाग असेल तर उंच झाडावर सुद्धा आपण याने फवारणी करू शकतो. आपल्याला प्रेशर कमी जास्त करायचं असेल तर करू शकतो. बघू शकता हे असं लांबपर्यंत आपण याने वीस फुटापर्यंत उंच फळबागेवर आपण आपली फवारणी करू शकतो. याचं प्रेशर कमी करण्यासाठी इथं मूठ देतोय, बघू शकता. ही मूठ जर आपण अशी कमी केली ना तर अशा पद्धतीचं प्रेशर पण आपण करून अशा पद्धतीची पण फवारणी आपल्या पिकावरती अशा पद्धतीची करू शकतो, बघू शकता. तर अशा पद्धतीची गन सुद्धा आपण सोबत देतोय. ऑटो कट आहे, ही पण बंद झाली, पुन्हा चालू झाली.